नमस्कार, मी जितेंद्र जाधव. आपण प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांच्या ज्या यशोगाथा आहेत त्या आपल्या न्यूज माध्य न्यूजच्या माध्यमातून सर्वसामान्य आणि देशभर आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. खरंच शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी हा प्रत्येक वेळेस आपापल्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करतो आणि त्या प्रयोग केल्यानंतर तो त्यामध्ये यशस्वी होतो. मात्र शेतकरी आपल्या शेतीतील जो प्रयोगामध्ये यशस्वी होत असताना जे पीक शेतामध्ये पेरतो, जे बीज शेतामध्ये रोवतो, तेही बीज आणि ते पीक त्या कंपनीचं पीक हे तितकंच जोमाचं, ताकदीचं आणि उत्कृष्ट वाण असलं पाहिजे. असेच एक यशोगाथा आपण निमगाव केतकीमधील राजगुरू जे आहेत त्यांच्या शेतामधून घेऊन येत आहोत. आपण आपण त्या शेतामध्ये प्रत्यक्ष या ठिकाणी हजर आहोत. आपण पाहतोय बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव जी कंपनीची मका आहे त्या मकेचं वाण त्यांनी शेतामध्ये लावलेलं आहे आणि ते त्या अधिकचं उत्पन्न घेण्यात यशस्वी ठरलेले आहेत. आपण पाहतोय अतिशय गुणवत्ता असलेलं, अतिशय सोनेरी कलरचं वीस ते बावीस ओळीचं साधारणपणे चारशे ग्रामपर्यंत वजनाचं असलेलं हे बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आणि आपण त्या राजगुरू शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहोत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमकं त्यांना त्या वाणाबद्दल काय वाटतं. राजगुरू साहेब, तुमची तुमच्या शेतामध्ये सत्त्याण्णव ब्याण्णव वाण केलेलं आहे. वाण आपण आता पाहिलं मका, तर खालून वरपर्यंत शेंड्यापर्यंत ते याच्यापर्यंत पूर्ण मके दाणं भरले.
खालून वरपर्यंत भरलेले, पूर्ण भरलेले.
कसं वाटतं तुम्हाला की म्हणजे ह्याचं तुम्ही कसं उत्पन्न कसं घेतलंय, नेमकं काय प्रकार आहे?
नाही, आता हे जे आपण जी दुसरी जी व्हरायटी करतो ना त्या व्हरायटीपेक्षा मला ही सत्त्याण्णव ब्याण्णव व्हरायटी जरा चांगली वाटली.
हा
आणि ह्याचं ओळी पण जास्त आहेत मकीच्या, कणसाच्या कणसाच्या ओळी जास्त आहेत, म्हणजे कमीत कमी अठरा ते वीस ओळी येत्या आणि नक्कीच आम्हाला याच्यापासून उत्पन्न जादा मिळेल.
हा उत्पन्न ज्यादा मिळेल, पण तुम्ही ह्याचं नियोजन कसं केलं की आता दोन्ही ह्याच्यामध्ये अंतर पण दिसतंय, मक्याचं प्रत्येक मक्याचं बुंदा मोठा दिसतोय, कणीस मोठं झालेलं आहे.
नियोजन दोन फूट. हा, नियोजन म्हणजे याचं पेरणीचं असं केलंय की <clears throat> साधारण दोन दोन फुटावर ही केलेलं आहे, दोन्ही सऱ्याचं अंतर ठेवलेलं आहे आणि एक दहा ते बारा इंचाचं दोन्ही कणसाचं अंतर ठेवलेलं आहे, दोन्ही ताटामधील अंतर.
मध्यंतरी काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता.
हा,
मात्र आपण बघतो याही ठिकाणी पाऊस झाला होता, म्हणजे ह्याला काय हा आपण इतका पाऊस झाला, पूर्ण पाणी साचलं तरी सल्ली नाही, तर कंपनीच्या मका सोडून जाते.
पाऊस झालेला आहे,
मात्र हे सल्लेलं नाही.
चढून जाते.
हे वाहनाबद्दल तुम्हाला असं वेगळं काय निरीक्षण आहे? गेले पंचवीस वर्ष तुम्ही शेतामध्ये वेगवेगळे प्रकारचे उत्पन्न घेता, कसं वाटतं?
नाही नाही, फरक फरक वाटतोय.
म्हणजे काय तुम्हाला अनुभव आहे काय लागली बाबा माझ्याकडे कसा आला अनुभव तुम्हाला नेमकं?
वाहन अनुभव आलाय ना ह्याचा, बाकीच्या ह्याचा की बाकीचे जे मका आहेत ना ते पूर्ण हे होऊन जाते, ते इतक्या पावसात राहत नाही त्या, म्हणजे पूर्ण मूळ कुजते ते.
हा,
तसं ह्याचा काय प्रकार झालेला नाही, मूळकुज वगैरे झालं.
तुमचा अंदाज काय आता की नेमकं किती साधारण अपेक्षित किती उत्पन्न तुम्हाला त्यातून
आणि शेंड्यापर्यंत आता भरले सांग. अपेक्षित चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल उत्पन्न एकरी,
क्विंटल? आपण बघतो की इतर कंपन्यांच्या मकाचे जे वजन असतं ते साधारण दोनशे ग्रॅमपेक्षा कमी असतं आणि साधारणपणे इतर कंपन्यांच्या माध्यमातून बघितलं किंवा आपल्या बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णवचं बघितलं तर पन्नास क्विंटलपेक्षा अधिक आणि पासष्ट क्विंटलपर्यंत ॲव्हरेज असलेली ही मका भारतातील सर्वात उत्कृष्ट, आजही या मकेला प्रतिस्पर्धी मार्केटमध्ये नाहीये.
वजनाला पण ज्यादा आहे.
आपल्या बरोबर एक आजोबा आहेत. आजोबा, तुम्हाला मी गेले अनेक वेळापासून बघतोय की तुम्ही मगाशी कंस प्रत्येक ओळी मोजत बसला होता, काय वाटतंय तुम्हाला आता?
हो,
इथं तर मला वीस ओळी दिसतात त्यात.
आहे ते की वीस वीस बावीस वळीच्या लेवल आहे,
हा, तुम्ही मग तुमच्या अनुभवात काय वाटतं की इतर कंपन्याच्या एक नंबर वाटतं का?
एक नंबर वाटतंय. हो,
म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल आमच्या माध्यमातून?
सगळं हे वातावरण मग कसं सांगणार.
कुठल्या मकाचं वातावरण आता?
सत्त्याण्णव ब्याण्णव
सत्त्याण्णव ब्याण्णव मकाचं वातावरण झाल्याचं आजोबा म्हणतात. अनेक शेतकरी आहेत, आपण बघतोय शेतकरी स्वतः या ठिकाणी जे दुकानदार आहेत, मोरया कृषी सेवा केंद्राचे जे ओनर आहेत ते आपल्यासोबत आहेत. शेटजी, गेले अनेक वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात, कृषी सेवा केंद्र तुम्ही चालवता, अनेक वाण विकलेत, पण सत्त्याण्णव ब्याण्णव हे तुम्ही नेमकं किती दिलेलं वाण आणि त्याचा आलेला रिझल्ट, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, येऊ दे येऊ दे, बस फोटो काढायचा
व्हरायटी चांगली आहे इतर मकेपेक्षा.
हा
हा, त्याचा फोटो थांब आता त्या ए
सत्त्याण्णव ब्याण्णव बायोसीड ही मका चांगली आहे आणि उत्पन्नाला बी चांगली आहे.
फोटो काढायचा फोटो काढायचा
हा आपण ह्या सर्व गोष्टीचा हे घेत असताना, आढावा घेत असताना या शेतामध्ये प्रत्यक्ष काम करणाऱ्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत.
आडेली
कारण प्रत्येक वेळी काही गोष्टी असतात की शेतकरी हा प्रत्येक गोष्टीचा अनुकरण करत असतो, महिलाही त्या काम करणार. मावशी, तुम्ही आता मकीची तोडणी करताय गेली, बघतो बघतोय आम्ही, कसं वाटते मका तोडायला, कशी वाट मोडायला कशी वाटते मका? हलकी वाटते ना, त्रास वगैरे होत नाही? आणि कसं कसं वाटतं तुम्ही? हा, चांगलं. त्यांचं स्पष्ट मत आहे की मका तोडायला अतिशय चांगली आहे, हलकी वाटते तोडायला, वजनही तितकं आणि मकाही चांगली आहे. पण मी शेतकरी बांधवांना आवर्जून सांगतो, खरंच शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडत असताना कंपन्यांचं महत्व, त्या मकेच्या दा बियाण्यांचं महत्व तितकंच महत्वाचं असतं. म्हणून आम्ही बातमीच्या बोलाच्या माध्यमातून एवढं सांगतो की सत्त्याण्णव ब्याण्णव ही नक्कीच शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये दिशा देणारं, शेतकऱ्यांना सुवर्ण काळ आणणारं आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात दुपटीनं वाढ करणारं मका बियाणं आहे. या सर्वांनी आपण वापरावं एवढं बोलतो. आणि आमच्या बातमीच्या बोला या डिजिटल युट्यूब चॅनलला लाईव्ह करा, लाईव्हला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.